नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो बाजारभाव नाशिक असेल, टोमॅटो बाजारभाव पुणे असेल, टोमॅटो बाजारभाव मुंबई असेल, टोमॅटो बाजारभाव अहिल्यानगर असेल, टोमॅटो बाजारभाव नागपूर असेल. आज महाराष्ट्रात सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव जो मिळाला आहे 40 रुपये प्रति किलो जळगाव या ठिकाणी. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे नागपूर असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, अमरावती असेल, लासलगाव असेल, या सर्व ठिकाणचे लेटेस्ट टोमॅटो बाजारभाव आपण जाणून घेणार. गेल्या काही दिवसामध्ये बघितलं तर महाराष्ट्रामध्ये टोमॅटोकडे शेतकऱ्यांचा कल कमी झालेला आहे. याचं महत्त्वाचं कारण टोमॅटो पीक जे आहे हे खराब पीक आपण म्हणतो, जे 2 ते 3 दिवस आपण जास्तीत जास्त स्टॉक करून ठेवू शकतो, कारण का टोमॅटो लवकर सडणारं पीक आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे येत्या काही दिवसामध्ये खर्चाचा विचार केला तर टोमॅटो शेतकरी अडचणीत आलेला आहे. सरकारने याकडे योग्य वेळेस लक्ष दिलेलं पाहिजे. चला तर सविस्तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा बाजारभाव. मुंबई मार्केट टोमॅटो मार्केट 3353 क्विंटल अवकाळी 1400 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई टोमॅटो मार्केटला आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा विचार केला, पुणे मार्केट 3228 क्विंटल अवकाळी 600 ते 1500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव महाराष्ट्रातील पुणे या ठिकाणी सरासरी दर जो आहे 6 ते 15 रुपये आपल्याला दिसत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट सोलापूर मार्केट 580 क्विंटल अवकाळी 200 ते 1800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये 580 क्विंटल अवकाळी असली तरी बाजारभाव कमी आहे. पनवेलमध्ये 900 क्विंटल अवकाळी 200 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल शहरामध्ये सरासरी दर जो आहे पनवेलमध्ये 20 ते 30 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. जळगावमध्ये महाराष्ट्रातील आज सर्वात टॉप मार्केट रेट आहे 1400 ते 4000 रुपये प्रति क्विंटल, 14 ते 40 रुपये प्रति क्विंटलचा किलो बाजारभाव जळगावमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर अहिल्यानगर, महाराष्ट्रातील अहिल्यानगरमध्ये 460 क्विंटल अवकाळी 500 ते 1500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला सरासरी मार्केट रेट. आज महाराष्ट्रात सरासरी बाजारभाव 10 ते 40 रुपये सर्वाधिक, सर्वात कमी बाजारभाव 10 अहिल्यानगर 1500, श्रीरामपूर 1200, विटा 1200, राहता 2000, कळमेश्वर 3000, अकलूज 1800, अमरावती 2600, पुणे 1400, पुणे पिंपरी 1700, वाई 1300, पुणे मोशी 1200 रुपये. त्याचबरोबर पुणे पिंपरी 1700, वाई 1300, मंगळवेढा 1300, कामठी 3000, हिंगणा 4000, पनवेल 3000, मुंबई 2000, रत्नागिरी 1200 रुपये, इस्लामपूर 1000, जळगाव 4000 रुपये प्रति क्विंटल, भुसावळ 2000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे मार्केट रेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.